So hey guys, good morning. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर खूप टायमानंतर आपला ब्लॉग येतोय आता, कारण मी केदारनाथून आल्यावर ब्लॉगच शूट नाही केला आहे. काय माहिती कंटाळा झालता, कारण आम्ही आलो ना फुल चेहरा बी आमचा सगळ्यांचे टॅन झालते. काय सांगू तुम्हाला, वेट पण खूप माझा आता कमी झाला होता, आता गेन वगैरे केला आहे मी. आता येऊन आम्हाला दोन तीन महिने झालेत येऊन. तर आता बोललो आता चाललोय मित्राच्या, तुम्ही थंबेलवरती तुम्ही बघितलं असेल की आज आपला आजचा ब्लॉग काय असणार आहे. मग तिकडे चाललोय तर बोललो ब्लॉग पण शूट करूया. तर आता खूप लेट झाला आहे, लवकर पण उठलोय, आता झोपल्यासारखा चेहरा झाले. काय माहिती खूप दिवस झाले, काही तीन चार वाजता झोपतोय मी. सगळीच लोक माझ्या घरची काय माहिती झोपच येत नाही आजकाल. तर उठायला पण थोडा लेट होत होता मला, तर आज लवकर उठलोय मी, म्हणून जरा चेहरा असा झोपल्यासारखा झालेला आहे. जाऊ द्या, तर आपण निघूया आता. खूप लेट झाला आहे, उशीर पण झाला आहे. मला तो मित्र फोन करतोय कधीपासून, हे करून जायचं आहे आपल्याला लवकर गाडी घ्यायला. तर जाऊया आता बँड्राला कुठेतरी जायचं आहे वाटतं, तर लांबच जायचं आहे, इकडे नाही शोरूम, बघू कियाचा शोरूम आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. तर टाइम वेस्ट नाही करूया, आता फटाफट जाऊया तिकडे. मग तिकडे तुम्हाला दाखवतो पुढे काय असणार आहे ते. बघूया काय आजचा ब्लॉग खूप भारी असणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर चला आपण जाऊया तिकडे, भेटूया. काही जस्ट पोहोचलो आता यांच्याकडे मी. हे लोक रेडी झालेत निघाला, गाडी बिडी पण आली आपली. तर निघूया आता, लवकर लेट होतोय. ए तू पण येतोय का रे? होय येऊ पण येतोय का? काय बोलतो, बघतोय बघ असा. चल निघूया. हा आता मी हर्षल गाडी पुढे घे. नाही कुठली गाडी घेतोय? ती घेतोय ही नाही ना, एकच घ्यायची मग, ही पण घ्यायला लागेल. चल लवकर. का बसलाय? गाडी चालू करतोस? गाडी चालवायची तुला?
हा, नाही मी उभा होता तिथे.
उभा होता का? उभा राहून काय करशील इकडे? तू शिकतो गाडी का?
करणार आहे मी काय?
गाडी शिकतो का?
शिकतो मी तुला शिकवतो.
हा का? हा का? चल शिकवतो तू?
शिकवतो तुला मी.
अरे बाबा, कुठे घेतो गाडी चालवता?
अरे हा, ते मागे पण होते.
हा का? हे लोक खतरनाक आहे रे.
खतरनाक आहे.
हा ना, तेरे को हिंदी आता है ना? तेरे को हिंदी आता है ना? सिर्फ हिंदी आता है क्या?
हिंदी.
काय आपण निघलोय आता. हर्षल भाई आपल्या गाडी चालवतोय. ते लोक कोण निघतात रे मागचे फॉर्च्युनर घेऊन? ते लोक निघतात का नाही फॉर्च्युनर घेऊन?
ते ना
आता कोणला पिकअप करायचं आपल्याला?
म्हणतो दादाला.
हा का? आता वेस्टला जायला लागेल मग आता.
हा, तिथून जायचं आपल्याला.
हा का? किती टाइम लागेल रे आपल्याला पोचायला?
दीड तास, दीड दोन तास.
दीड तास. मग चालून तू घेऊन येशील गाडी.
काय मग जिजू
हा का? सस्पेन्स आहे, गाडीचं नाव सांगत नाही कुठली गाडी घेतो तो. काय रे कुठली नक्की सांग रे जरा, का तिकडे गेला सांगशील?
गेल्यावर बघा आता.
हा का? ठीक आहे भाई, चल.
पण आलेला आहे. याला मी मागच्या होलीच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल. काय बोलतो मग, मजेत का?
एकदम मजेत.
तर भाई गाडी घेतोय आता, काय बोलतो तू?
ब्लॉग आताच चालू झाला. भाई आज पार्टी देणार आहे.
पार्टी ना रे हर्षल?
कसली पार्टी?
का गाडी घेतोय एवढी पार्टी द्यायला नको का? एवढ्या एवढ्या टायमानंतर गाडी घेतोय भाई आपला.
इकडनं
चला तुम्हाला दाखवतो पुढे आपण तिथे गेल्यावरती.
नोकरीला पण घेतले का रे?
हो, दादाबली घे बरं होईल.
अँटिक मागं नको बघू असं,
पुढे बघ,
पुढेच बघतो. काहीच आपण एक तास झालाय गाडीमुळे अजून पोहोचतोच आहे. म्हणून तर किती टाइम लागणार तरी?
सात मिनिटं.
सात मिनिटं जवळ आलो यार. आता आपण कुठे म्हणजे घाटकोपर कुठे आता?
कोपर स्टेशन.
अच्छा तिकडे आहे. हो जवळच आहे आता. ट्रॅफिक जाम येताना पण जाम ट्रॅफिक भेटले आपल्याला. इकडे ते प्रॉब्लेम, ट्रॅफिकचा जास्त प्रॉब्लेम आहे. बघू तुम्हाला पोहोचलो दाखवतो तिकडे. आलो
फायनली
फायनली आलो बाबा.
अरे गाडी आतमध्ये बरं आणि मारते नाही तर
मी इथे कुठे ठेवतोय आतमध्ये डायरेक्ट? बघू थांब.
बरोबर बरोबर
काय काय तिकडे ठेवली गाडी?
ना बघ.
विचार बघ काय करतो. मी इथं उतरलो बाहेर. आपण आता उतरलोय, गाडी बिडी लावले समोर आहे शोरूम, तिकडे जायचं आता. बघूया. गाडीच्या बाहेर आला एवढा गरम व्हायला लागले, काय सांगू, बेकार. एसीची आदत बेकारच आहे. आम्ही येताना एसी मध्ये वाटतच नाही काही. बघूया आता. चल रे फटाफट. म्हणजे लोक पहिले पुढे लावायला गाडी. चप्पल आलता चप्पल. काय रे गाडी घ्यायला आलाय का माझ्या घ्यायला? शूज घाल शूज. कुठले आणले रे शूज?
नॉटी.
हा का? बघूया. आता पाऊस पडणार आहे वाटतं हर्षल, खतरनाक. चल पटापट जाऊया. हे लोक नाही चाल चालले बा हवेत लोक. हिरो आहे हर्षल बाबा. हा येतो जा येतो जा, याला घेऊन येतो जा. चल गेले लवकर जाऊया. तर आता आलोय आम्ही. हे लोक आतमध्ये गेले. जातो आता. पोहोचलोय भाई शोरूम वरती आपण आता. कुठले हर्षल? हे का कुठले आवडले?
त्याला ती आवडली, ही आवडली, स्पोर्ट्स आवडली त्याला.
कुठले?
सिडन सिडन
हा का खतरनाक आहे भाई. त्याला बस लागे गाडी शिकवायची, शिकतो तो गाडी. हे बघा ही गाडी आहे.
भारी भाई. हर्षल, काय वाटतो भाई? मॉन्ट्रियल चालवतो का? गाडीचा डेमो कोणाला द्यायचा विचारतात.
तुला बोलतोय गुलबिल नाही का बघा.
एक्सप्लेन एक्सप्लेन गाडी को- कोणाला करायची? तू नाही करणार? अरे शे- बघायला पाहिजे ना फीचर्स काय भाई, असं थोडी आहे.
तो बघ तिथे गेला मग ड्रायव्हर
ड्रायव्हर ए भावेश ड्रायव्हर गेला आतमध्ये.
फुल वाटत तिथे.
भावेश झोपूनच आलेला वाटतं पूर्ण रे.
कॉल कनेक्ट करणार ना, तुमचं फोन प्रोजेक्शन ॲज it is तुमच्या स्क्रीनवर क्लस्टर तुमचं फोन प्रोजेक्शन आहे ना, तुमचं ॲड ॲज it is पूर्ण स्क्रीनवरती दिसणार आहे. जसं तुमच्या व्हॉट्सअपचा मेसेजेस आहेत, फोनचे मेसेजेस आहेत,
ओके, म्हणजे नॉर्मल.
नाही
ते सगळं ब्लूटूथनं पण तुम्हाला नॉर्मली तुमचे मेसेज वगैरे आले आहेत ना, त्याचं नोटिफिकेशन येईल.
हा.
असा आहे हा तुमचा ए सीचा कंट्रोल.
तुला कुठे चाललंय? घाई आहे का तुला गाडीत बसायची?
का नाही, चालेल.
हा ए तू असं टाकायचं गाडीच्या वरती आपल्याला, ते गाडीच्या वरती टाकायचं आहे.
हा हा काय?
हो, कपडा आहे तो. तू इकडे कशाला आलाय पण?
अरे तुला मध्ये.
ठीक आहे, इकडे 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 बाहेर चल.
ये इथे बाबाजी.
ते लोक अजून गाडीचे जे फीचर्स आहेत ते एक्सप्लेन करतात त्याला भवेशला. बघूया, तू पण ऐकून घे ना जरा काय काय फीचर्स आहेत गाडीत रे.
बसला मोठा भाऊ तुझा.
<laughs> बसलाय का? जाऊ दे, चल त्याला ऐकू दे. समजलं असता ना गाडीत काय काय फीचर्स आहेत भाई नवीन नवीन. दुसरी कुठली? ही ही पण भारी वाटत रे.
नवीन सेल्टोस.
हा ना, ही पण चांगली आहे.
हा
तिकडे ती कुठली आहे रे? ती जाम भारी वाटते. ही जी खतरनाक आहे सगळ्यात. कुठली आहे ती? ईव्ही आहे ना? बघूया. E V six electric.
भारी.
अरे भाई, एक नंबर गाडी आहे ही. पण ही जाम महाग आहे ना रे. किती आहे बोलता? सिक्स्टी फाय सिक्स्टी आहे ना? समोरून पण लुक जाम भारी आहे. गाडीच एक नंबर आहे बाबा. आणि काय चालू आहे? चाय पिता का? हा का? हा का? मस्त आहे. ही ही घ्यायची ना याला, हर्षलला ही घेऊन देऊ. घेऊ तर मग एक दिवशी. हा ना, घेऊया घेऊया, नक्की घेऊया. आपण जरा बसलोय, अजून पेपर वर्क झालो नाही अजून. तिकडे अजून एक गाडी त्यांची पण डिलिव्हरी देत म्हणून थांबलोय जरा. तेव्हा जरा कॉफी वगैरे पिऊन घेऊया, मग बघूया आता किती टाइम लागणार आहे. किती टाइम लागला म्हणतो तरी?
अर्धा तास तरी लागेल.
अर्धा तास लागेल. ही भारी आहे रे, पण कडक वाटली मला गाडी. एक नंबर आहे बघ फोटोशूट. बघूया आता मग पुढचं दाखवतो गाडी ओपन केल्यावरती.
ती बॅग कोणाची आहे रे ती?
कुठली काय माहिती, बघ काय आहे का आतमध्ये.
ती बॅग कोणाची आहे? त्यांच्या ते पूजा करायला गेलेत ना.
हर्षल बघ काय आहे का. डेंजर आहे बाबा, इथं टाकून गेले.
यो बघ ना, लाईट भेटले असते पाठीमागे एलईडी लाईट आणि पुश स्टार्ट बटन असं असतं.
कशा
कुठल्या हिच्यावरचा? हिच्या हिच्यामध्येच
ही कुठली वेरियंट आहे?
साईडला टाकून काय एवढं करायचं आहे?
ती व्हाईट लाईट काय चालतं?
काहीच नाही. अरे मामाची स्वतःची टॉप मॉडेलची लाईट आहे, तू पावरच नाही बोलतो.
येल्लो लाईटला जशी पॉवर होती, व्हाईटला नसते.
आणि तो प्रोजेक्टर टाकून घे नंतर पावर.
ही मिड आहे का रे? मिड वेरियंट आहे. अच्छा, सेल्टॉस पण मस्त आहे रे, पण गाडी भारी आहे ना.
ही मस्त काढली जुन्या साईडला.
हो, नवीनवाली भारी वाटते.
सेल्टोस पण पॅनोरमिक दिला ना. पॅनोरमिक मेन
हो, मस्त वाटते ते समोरून पण. तर इकडे आता गाडी आपली या साईडला घेतली आहे. एवढे हार गेला का तो गेला त्याचा हार आणला, बघूया आपण.
तिकडे बघ, तिथे बघ, मामाकडे बघ.
ए गाडी चालवतो का रे? ए कुठे गाडी कुठे चावी घेऊन चाललाय तू? हा जिजू सांगे करा. तुला खायचं आहे काय? याला याला बरोबर.
नाही मम्मी,
ए काय करतो रे? काय करतो काय?
नाही.
काय नाही.
टॉर्टस कोणता घ्यायचा? हेच एकदम कशाला पाहिजे.
ते काय?
थोडी थोडी पूजा करा, घरी जाऊन परत करायची.
खूपच मोठा आला पण सगळी हारबीर घालून झालेला आहे, बघू शकता. तर आता जिजू घेऊन निघतील, आम्ही जरा दुसऱ्याकडे चाललोय. तर आता जिजू घेऊन जातील गाडी ही वाली. हा फॉर्च्युनर वाटतं भावेश चालू आहे, बघूया आपण दुसरी गाडी घेऊन जाऊया. चाललोय आपण. त्यांचं वाटतं पेपरवर जाऊन चालूच आहे वाटतं. हां चलो निकलते अभी. चलो चलो बाय. परत गाडीचा वापस आलोय. बघू जरा कशी आहे बूट स्पेस कशी आहे ती. बटन असेल ना मागे खोलायला देता तेव्हा खोलेल ती. आहे ना काय बूट स्पेस चांगली आहे रे हिला.
चांगली नाही, खूप भारी आहे.
ही खालती येतील ना डायरेक्ट वाटतं.
आता ही झोपवली तुला दाखवून.
हा ही झोपो.
आता बघ, दोन तीन दिवसात फार्म हाऊसला जाणार मी, बेड बनवणार, झोपून जाणार एकटा.
हा अरे मस्त आहे.
ती पण बंद ती पण बंद करणार.
हे ट्रॅव्हलसाठी चांगली आहे पण हे बघ ना खाली जातं मस्त आहे.
बघ ना, स्पेस बघ ना केवढी आहे मागे. आता चार्जिंग चार्जिंग साठी सगळीकडे पिन दिले ते.
स्पेस चांगली आहे हिला. हा हे बघ इकडून बघू कसं आहे स्पेस वगैरे.
पण तू बेड साठी
चांगलं आहे रे. हे होतं ना रिक्लाइन.
वन टच आहे, एक नंबर.
अरे हा मस्त आहे. इंटिरियर चांगला आहे तरी आतमधलं इथमधलं.
अरे भारी.
तू अजून मॉडीफाय करशील, तुला काय भारी करशील अजून मस्त.
अरे करणार आहे अजून ती. भारी आहे ना. हे बघ, इथे बघ.
अरे विंडशील्ड समोरचा भाऊ कसा आहे समोरचा पण चांगला आहे. हे ऑटोमॅटिक नाही ना रे भावेश? मॅन्युअल आहे. हा, मॅन्युअल आहे, ऑटोमॅटिक नाही. भारी वाटेल लुक, ऑल ओव्हर लुक चांगला आहे याचा. इंटेरियर पण चांगलं आहे. तरी हा नंतर सीट वगैरे चेंज करेल मस्तपैकी.
सीट कवर टाकतील नाही याच्यावर अजून.
चांगला करशील ना? रेड थीम कर, रेड थीम काहीतरी भावेश, भारी वाटेल. रेड थीम मध्ये मस्त वाटेल. ए छोट्या, याला जाम काही आहे गाडीत बसायची. अरे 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 बतावत गाडी काढतायत, आपण पण जाऊया.
चालणार नाही गाडी चालू.
ए तू काय येडा समजतो का त्याला?
गाडी लगेच झाली.
त्याला लागते का रे? नाही ना. मागून बघ काय भारी दिसतंय गाडी. कियान, तुझा पप्पा गेला तुला सोडून? हे कियान, पप्पा गेला सोडून तुझा?
नाही गेला तो.
नाही गेला का?
नाही सोडून पोहोचला.
चला, आपण मग चाललोय आता पुढे. काय आता आपण निघलोय. आता हे लोक चाललेत घरी, आमचा जरा प्लॅन चेंज आहे. आम्ही चाललोय कासव घ्यायला, हर्षलला कासव घ्यायचं बोलतं. तर प्रॉफिट मार्केटला चाललोय. कुठे चाललोय आपण? प्रॉफिट मार्केटला. तिकडे जाऊया जरा, बघूया. आता कधीपासून मी पण गेलो नाही, खूप टाइम झाला तिथे गेलो नाही. आता हो, कुठले कुठले टाईपचे कासव आहेत, कुठले कुठले पेट्स आहेत तिकडे जायला, कुठले भारी भारी पेट्स असतील तिकडे जाऊया जाऊन. मला पण चाललोय घ्यायचा विचार, बघू जरा आवडला तर घेईन मी पण, नाही तर नाही. बघू, लोक तिकडेच आहेत. काय आपण निघलेलोच आहे. तर इकडून प्रॉफिट मार्केट एक तास दाखवतोय आम्ही. खूप लांब आहे म्हणजे अजून. मला वाटलं जवळच आहे का इकडून. जाम लांब जायला लागणार आहे. बघूया आता. काय नाश्ता पण नाही केला, नाश्ता मग थांबायला लागेल कुठेतरी.
तिथे थांबूया का?
हो ना.
वाईट आहे का रे?
कुठे आहे यार? चल बघ, सर्व आहे का? आपण जस्ट पोहोचलोय आता मुंबईला. जाऊया पुढे, बघूया. बाबा, गाडीच्या खाली उतरलं एवढं गरम वाटायला लागलंय, काय सांगू तुम्हाला, एवढं ऊन पडतोय ना. बघूया आता पुढे, थोडा पुढे चालत जायला लागेल आपल्याला.
थंड होते.
मग तिकडे मार्केट आहे, मग तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यावरती. चला गाईज, एवढी गरमी आहे ना इथे मुंबईमध्ये ना, गर्दी पण बघा ना केवढी आहे. आपला गाव बरे बाबा, डोंबिवली वगैरे, इकडे जाम गरमी आहे पण खरं सांगतो. बघूया आपण पहिला तर हॉटेल शोधायचं आहे, काहीतरी खाऊया.
गेल्यावर दाखवतो मला तुम्हाला हॉटेलमध्ये. पण जरा आता हॉटेलमध्ये थांबलोय, बघूया आता काय मागवायचं चाललंय विचार जरा. काय मागव, टेन्शन नाही आता, बिल तर हर्षल देणार आहे ना, पार्टी त्याच्यातर्फे. काय हर्षल, तुझ्यातर्फे ना बिल पार्टी? हा मागव मागव, काय मागवायचं ते.
ते काय खायचं जेवण काय खायचं?
बिर्याणी बिर्याणी
हा
बिर्याणी घ्यायची का? अरे बाप, चला बघा मागवा मग.
एक वेगळी सांगा, एक वेगळी सांगा.
हा
दोनच सांग.
मग एक वेगळी एक वेगळी सांगा.
बरोबर बरोबर,
बिर्याणी बिर्याणी
चांगली बघ कुठलं तरी. तुम्हाला आल्यावर दाखवतो मग काय ऑर्डर केलंय आपण. या लोकांनी काय ऑर्डर केलंय, काय हर्षल हे काय आहे दादा?
भात आहे भात.
भात. <laughs> खतरनाक आहे आयटम. बघूया थांबा आपण खाऊन कसा टेस्ट आहे. म्हणून काय बोलतो, राक्षस आहे सर.
फोटो तर देखा नाही नाही रे, तेवढं नाही.
तांबडी दिले काही
सोळा साडेसोळा. हा नाही, मी मीटर किती म्हणजे मी
वाटतं चिकनचे पीस वगैरे येतात वाटतं त्याच्यामध्ये चार. बघू आपण टेस्ट करून मी पण खाऊ. आता आपण निघलोय आता खाऊन पिऊन वगैरे, चाललोय प्रॉफिट मार्केट जवळ. तर हा कुठला मार्केट आहे मला माहिती नाही, बघूया. I think सरळ सरळ रस्ता आहे जायसाठी, चला जाऊया. इकडे पण खूप काय भेटतं रे, चॉकलेट्स वगैरे वाटतं होलसेलच्या रेटनी भेटतात वाटतं इकडे. जाऊया आपण पुढे, समजेल. त्यास आपण पोहोचलोय आता इकडं मार्केट जवळ. जाम काय पक्षी विक्षी वगैरे बघू शकता इकडे. केवढा काय फिंचेस वगैरे जाम काय. अरे बापरे, फक्त रस्ता थोडा खतरनाक आहे इकडे, कारण सगळ्याकडे पाणी भरलेलं आहे म्हणून. अरे कुत्रे बित्रे मस्त आहेत. काय बघता रे, मांजरी बघ काय भारी आहेत, पक्षी बिक्षी मस्त आहे तिकडे. तर पूर्ण मार्केट इकडे सगळा भेटतोच, प- पक्षी वगैरे पेट्स वगैरे काय काय तुम्हाला जर घ्यायचं असलं तर या नक्की, सगळ्यांना माहितीच आहे. जाम भारी भारी पक्षी आहे इकडे, बघू शकता काय भारी पक्षी आहेत एकदम. हे पण भारी आहे. माझ्या मा- भावाने आता घेऊन गेलता, पण त्याचा एक मेला काय माहिती. बरोबर याची जाम केअर घ्यायला लागते कॉकटेलची. इथे पण जाम भारी आहे बघा जावा. बघू आता माझं नवीन घर झालंय, मी पण करणार आहे पिंजरा पिंजरा मस्त एक, तेव्हा सगळे पक्षी ठेवेन. हर्षल शिवी हे घेऊन जाते का कोंबड्या? कोंबड्या कोंबड्या बघ, बदक बिदक पण आहे तिकडे, भारी आहे पण. बघा ना काय आहे.
काय साईज आहे याची, ही पण भारी आहे. पण सगळ्यात भारी जी कॅट आहे ना इथे, हे बघा, हिला बँगॉल बोलतात. टायगर सारखी दिसते एकदम. जाम महाग भेटते ही. माझ्या मित्राला पाय होते, काय माहित कितीची आहे. पोटरे काय भारी फिश टँक सेटअप केली आहे. मरीन फिश टँक आहे बघा, जाम भारी असतंय का. चला घ्यायचा आपण निघलोय आता तिकडून. कासा वगैरे घेतले यांनी. आपण खतरनाक मार्केट रे, मोठा आहे फुल. बघूया आता. दो पंचवीसशेला दोन कासव पडले, चांगले आहेत मोठे साईजमध्ये. मी पण घेणार होतो पण नाही घेतलं, जाऊ दे, नेक्स्ट टाइम येऊन घेईन बोललो, जाऊ दे. आता नीट काळजी करे बाय. चला डायरेक्ट घरी निघतो आपण, कारण आता खूप उशीर झाला आपल्याला, घरी जायला लागेल. किती वाजले? I think तीन चार वाजलेत. फटाफट पोहोचला पाहिजे घरी. चला.
कोथिंबीरच टाक, कारण की ते हार्डवाल्या वस्तू खाणार नाही.
हा का टब बीब मध्ये ठेवायला तो का रे?
थोड्या
सगळा माती बिती सगळं टाकून ठेवले भाईने.
सेटअप नाही, तो सेटअप असा ग्राउंड त्यांचा रे फिरण्यासाठी असा.
नाही, माती बिती नाही लागत त्यांना.
तू घेतला विकत?
मग बाई
हा का सेट आहे.
आणि ना हे काय बोलतो, सकाळी जरा सोडायचे बाहेर, बाहेर म्हणजे घरात.
कुत्रा का सोडा सोड.
आणि मांजरी बिंजरी पासून हे करा, ब- लक्ष ठेव.
नाही यांच्याकडे कुत्रा कुठे आता? कुत्रा बित्रा काय नाही ना, टेन्शन नाही मग.
हॉल हॉलमध्ये सोडून द्यायचे,
हा लक्ष ठेवा ना, भावी गायब करेल.
पण तू जेव्हा बस तिथे आ- असशील ना तेव्हा सोडायचे.
आता कुठे कोपऱ्यात घुसलं समजणार नाही.
किंवा हा समजणार नाही कुठे गेले ते.
हा ना.
लक्ष ठेवावं लागेल ते.
म्हणशील गेम खेळत नाही.
चला आता निघलोय आपण. आता वाटतं एक अर्धा तास लागेल घरी, एक एक तास लागेल घरी पोचायला, ट्रॅफिक नाही लागली तर. चला जस्ट पोचलोय आता घराकडे. हे बघा नवीन गाडी ठेवली इथं, सगळे गेले आतमध्ये. मी पण निघतो थोड्या वेळात घरी आता. बघूया, ते बोलतो थांब जरा आता थोड्या वेळात जा. त्यांचं जरा पूजा बिजा झाली वाटतं, आम्ही थोडं लेट आलो. आता पूजा वगैरे झाली. काय चालतं बरं?
तो काय आमच्या घरी पहिलेच एक कासव आहे हो.
अरे
हो.
कुठे गेला दुसरा? कुठे गेला?
Tortoise.
येव येव. कसं आहे रे बाबू टोटाईस?
छान आहे.
आवड तुला? छान आहे का?
काय छान हो.
छान आहे.
अरे हा कसा चालतो घरी?
चालतो.
तो तो कोपऱ्यात घुसायला बघतो.
कोपऱ्यात घुसला तो.
हो ना.
हो ना.
त्याला टप कुठे आहे?
हो ना,
टप होता ना इकडे ठेवासाठी, घेऊन ये ना खाली, त्यामुळे टाकून देऊ.
वरती आहे तो. मी आणलाय का घास?
माहितीच नव्हता का त्यांना कासव आणले ते. काय नाही, शॉक झाले का तुम्ही?
मग बरोबर आहे, सांगायला पाहिजे ना त्यांनी.
बरोबर आहे, सरप्राईज द्यायचा होता ना तुम्हाला.
असं सरप्राईज दुसरा काहीतरी ते.
सरप्राईज, मग बर्थडेचा सरप्राईज, बर्थडेचा सरप्राईज.
एवढी मोठी दिली आहे ना, मग आता काय सरप्राईज द्यायचं तुला आता?
नाही, तो मला त्या दिवशीपासून बोलत होता कासव घ्यायचे, कासव घ्यायचे करून.
पप्पाने एवढी मोठी दिली आहे ना बरं.
त्याची इच्छा आहे, बोलतो बघ कासव देऊया घरात म्हणून. तर मी चाललेलो घरी, हे बोलतो चल राऊंड मारून येऊ गाडीत एक जरा आपण, कशी वाटते चालवायला गाडी बिडी
कुठे जा मम्मी बोललो.
नाही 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 नाही
दीपू तर आज दुकानात असतो ना, दीपू दीपूचा कॅफे असतो, त्याला टाइम भेटतो सांगतो त्याला.
बघू. आता कॅफे जायचा प्लॅन चालू आहे, बघू मी गेलो तर गेलो, नाही तर जाण घरी.
हा
चलो नया गाड़ी का देखते कैसा है.
भले आता
ये उचट धान्य करायचे हर्षाला जाम सवय आहे का इकडे साऊंड बिऊंड लगे काय ना काय करायचं होत असतं
लय सॉफ्ट आहे काय काय बाईक पेन पाहिजे मला. मी तिथून निघतानाच करणार होतो भाई, पण टाइम नाही भेटला.
हा का?
बाबा
चलो भाई, बाय बाय.
भाडा काढ भाडा.
भाडा
भाडे मागतायत पोरं.
दर्पण चालला होय आता, नेक्स्ट टाइम भेटूया आपण हा का.
करण करण दादा दरपा थांबव इथेच.
अरे दीपू घरी आले, फोन कर ना, घरी असं मला वाटलं दीपू.
दर्पण नाही, सॉरी. चल बाय मित्रा, भेटू नेक्स्ट टाइम भेटू.
चल म्हणतो आता, बाय बाय.
चल बाय मोठा बाय. चलो अभी आपण भी निकलते आगे, जाऊया जरा कॅफेला कुठे बघूया.
हा मग तेच म्हणून फोन होतो त्याला. हा बघ त्याला असेल तर सांग त्याला, पाठवतो त्याला.
आले बाय आले.
दीपू सेठ, दीपू सेठ, दीपू सेठ, thank you.
ए बाबा काय मग
बस काय, चल ना राऊंड मारून येऊ. दुकानात चाललाय, शॉपवर चाललाय.
हा का ते शॉप होत होतो, तू इथे भेटलास.
रे विनी जाऊ रे आता. Thank you भाई.
अरे असं का लावलं इथे?
व्हिडिओ काय टाकणार आहे नंतर?
इथे लावायचं ना.
व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ चालू आहे, टाक
नव्हता तिकडे, हे आहे ना ते मध्ये
काय कुठली?
व्हिडिओ टाक ना गाडीची भाई. इथे लावला असता.
इथे कसं लावला?
काढले ना गाडीची व्हिडिओ
अरे एडिटिंग करायला लागेल
भटजी काकानी लावला.
आता काढणार नंतर मग.
भाई, लगेच थोडी टाइम लागतो बाबा, थांब जरा, घरी गेलो करेन.
मग तेच सीन मी पण मला वेगळं वाटलं होतं ते.
तू पण दिवू चालून बघ कशी आहे जरा, जाम स्मूथ आहे.
हा इथे कसं नंतर स्पीकर टाकायचं आपल्याला, स्पीकरची जागा आहे.
अरे मग जातो ना इथे एवढं एवढाच आहे ना.
आजच गाडी घेतली ना मॉडिफिकेशनची, बाता चालू केली. आता ही लोक गेली दुसऱ्या नवीन गाडीत ना, आम्हाला दुसऱ्या गाडीत पाठवले. या गाडीचा ड्रायव्हर त्या गाडीत गेला आता. आता आम्हाला बोला या ही गाडी घेऊन ये त्याची. तर चालू आहे कॅफेवरती आता बघूया. मला जायचं होतं जिमला, मी गेलोच नाही यारशी.
हॅलो बोल.
पप्पा मला घरातून फोन करतो, हे कुठे राहिला अजून? मी बोलतो येतो, थांबा जरा थोड्या वेळात. बघूया कॅफेवरती थोडी कॉफी पिऊन निघूया मग.
हा
मस्त आपण पोहोचलोय वाईच्या कॅफेजवळ. बघा
चोवीस तास.
<laughs>
चला.
अभी कुछ कॉफी भी पियेंगे जरा, काहीतरी कॉफी भी पिया, बघूया. ए कियान, काय खातो का रे? तर दीपू याच्या कॅफेवर बसलेलो, जरा कॉफी बी पिली यांनी तर पिली आणि मी जरा व्हिडिओ एडिट करत होतो म्हणून थांबलेलो. चला आता निघायचं पण आहे पटापट.
गेटच्या इथं होती रे गाडी.
काय झाला काय?
नाही, गेटच्या इथे गाडी होती रे, गेटच्या समोर होती.
हा का, जाऊ दे. चला आता निघतोय आपण कॅफेवरून. तर या भाईने आपल्या मित्रांनी कॅफे ओपन केलाय डोंबिवली वेस्टला. तुम्ही टाकुर्ली किंवा डोंबिवलीत राहत असाल तर नक्की एकदा व्हिजिट करा. भाईचा कॅफे आपला एकदम भारी आहे, अजून प्युअर व्हेज आहे, नॉनव्हेज वगैरे नाही. आता सर श्रावण चालू आहे, तर तुम्ही एकदा व्हिजिट करू शकता येऊन इकडे. तर भाई मस्त आहे कॅफे, एकदम भारी वाटला तुझ्या कॅफेला येऊन, तर नक्की या. आम्ही पण निघतोय. काय रे, काय असं बसलंय आतमध्ये आता? हा येडे. चला आता निघूया, मला पण जिमला जायला रेड होतोय. बघूया आता जायला भेटेल का नाही, बघूया.
रिक्षा पकड.
हा सरक ते चल. हा हा का,
Thank you, thank you, thank you.
आता गाडी थांबवली आपण. लोगो लावायचा गाडीवरती मागे काचेकडे, तिथं काम चालू आहे भाई, लोगोचा काम आहे. कुठं लावायचं आपण?
आणि एक नाव पण घेतो की यार सामान केवढा
किती बाय किती लोगो लावायचा
लोगो इथे हा मध्ये
आहे? लोगो लावल्यावर तुम्हाला दाखवतो कसा असतो त्या. इकडं आता लोगो बनवायचं काम चालू आहे.
त्या साईडला आहे ना, कारण पुढे ते मोठा रस्ता असतो.
फायनली स्टिकर लावून झालेले आहेत, बघू शकता कसे दिसतात. सगळे स्टिकर लावले, वाढी दिसते गाडी. चला आता निघूया, कारण मला लेट होतंय खूप. अरे पुढे पण स्टिकर लावायचे आहेत, पुढे पण लावले. हा पुढे पण लावले. झालेला बाय, <laughs> चलो बाय चलो. तर काय जस्ट आता घरी आलोय तिकडून मी. काय सांगू, खूप टाइमपास झाला तिकडे आता लोगोवाल्याकडेच, कारण ते त्या तीन चार लोकांनी भरून लावले म्हणून. तर बाहेर निघलो निघलो पूर्ण गरमी झाली, ए सी मधून गाडीमधून बाहेर निघलो नाही का. तर जस्ट घरी आलोय आता बघूया लोक कुठे सगळे, घरात तर कोण नाहीये. तर वैष्णवी काय करते?
Fabric painting.
काय?
Fabric painting.
हा का, भारी काम आहे, मस्त चालू आहे काम.
मम्मीचा ब्लाऊज भरते.
हा का, सगळे गेले कुठं?
गेलेत ते कुठेतरी बाहेर.
हा का, बघूया आता काय होतं. मी पण आता जिमला जाऊ का नको मला तिथं आता आठ वाजलेत, बघूया आता जातो तरी.
चला मग मी आजचा ब्लॉग इथे करतो, का जास्त तर शूट करणार आहे, कारण जिमवरून यायला पण मला उशीर होणार आहे थोडाफार. आता गेलो तर नऊ दहा वाजतील, मग वापस ब्लॉग वापस शूट नाही करू शकत. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला. आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि तुम्ही कमेंट करा. खूप लोक माझे ब्लॉग बघतात पण कमेंट नाही करत. तुम्ही सांगा मला तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजेत का, डेली ब्लॉग्स पाहिजेत का नाही आपल्या, म्हणजे कसं काय रोजची जे आपली लाईफ आहे ती ती मला सांगा कमेंट करून नक्कीच. तर चला काय आपण आजचा ब्लॉग इथे एंड करूया. आपण पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तेव्हापर्यंत काय गुड बाय.